yawal शहरात नुकतेच भारतीय जनता पार्टीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये शहरात नगरपालिका निवडणुकीकरिता इच्छुकांनी अर्ज करावे असे सूचित करण्यात आले होते. तेव्हा सोमवारी भाजपा तालुकाध्यक्ष व शहराध्यक्षांकडे अनेकांनी अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी केली होती. प्राप्त अर्जानंतर इच्छुकांच्या भाजपा पक्षश्रेष्ठीकडून मुलाखती घेतल्या जाणार आहे व नंतर उमेदवारी दिली जाणार आहे. सध्या भाजपांकडे इच्छुकांचा अधिक कल दिसून येत असून सोमवार दिनांक 27 octomber रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज देण्यासाठी येथील शेतकी संघात इच्छुकांनी गर्दी केली होती. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक संदर्भात इच्छुकांचे अर्ज स्वीकारले जात आहे. नुकत्याच पार पडलेल्या भाजपाच्या बैठकीत भाजपा पूर्व जळगाव जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर यांनी शहराच्या प्रभागनिहाय आढावा घेतला व माहिती जाणून घेतली व इच्छुकांनी yawal शहरात शहराध्यक्ष राहुल बारी, तालुका अध्यक्ष सागर कोळी यांच्याकडे अर्ज करावे असे सूचित केले होते व सोमवारी इच्छुक उमेदवारांनी नगराध्यक्षासह नगरसेवकाच्या उमेदवारीकरिता अर्ज दाखल केले. अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. तालुकाध्यक्ष सागर कोळी, शहराध्यक्ष राहुल बारी, भाजपा सरचिटणीस भरत पाटील, भाजपा सरचिटणीस ज्ञानेश्वर तायडे, डॉक्टर निलेश गडे, तेजस पाटील, रितेश बारी, व्यंकटेश बारी, मुकेश कोळी यांच्यासह आदींकडे अनेकांनी आपले इच्छुक म्हणून अर्ज दिले आहे. yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळे प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.
नहीं, नहीं, अपना क्या संबंध?
फॉर्म घेताना.
ओके. ओके.